बांग्लादेश से घुसपैठियों को एक प्रकार से निमंत्रण देकर ममता सरकार वहां बुला रही है और उनके हाथों से षडयंत्र रचकर वहां हिंदुओं के ऊपर पतलेआम करवा रही है हम सबको एकत्रित होकर पश्चिम बंगाल के हिंदुओं के साथ कंधे से कंधा मिलाकर खड़ा रहना है और यह आवाज उन तक पहुंचानी है कि संपूर्ण भारतवर्ष का हिंदू पश्चिम बंगाल के हिंदू के साथ खड़ा है समय पड़ेगा तो हम आंदोलन के माध्यम से नहीं वहां पूछ कर कर उन दंगाइयों को प्रति उत्तर देने के लिए सक्षम है छत्रपति शिवाजी महाराज की

विश्व हिंदू परिषद त्यांना जर एखाद्या कायद्याचा विरोध करायचा असेल तर खऱ्या अर्थानं त्यांना संविधानिक अधिकार आहे आणि त्या ऋणं आणली हिंदूंवर अत्याचार केला आणि ही पद्धत तालिबानी पद्धत आहे आणि या पद्धती जर या प्रसंगी आपण त्या पद्धतीने आपल्या मध्ये घेतलेलं झालेले बलात्कार मुर्शिदाबाद मधले हिंदूंवर झालेले अत्याचार तिथल्या दलित समाजाचे झालेले घर दलित समाजाचे केलेले हाल मुर्शिदाबाद मधून होत असलेल्या हिंदूंचा पलायन आणि त्याच्यासाठी निषेध राष्ट्रपती शासनाची मागणी रोहिंग्या आणि बांगलादेशी मुसलमानांना हुरकून काढणे आणि ममता बॅनर्जीला ताबडतोब हटवणे एवढ्यावरच मर्यादित समाजामध्ये एखाद्या समाजात दहा टक्के गुन्हेगार असतील कोणताही समाज गुन्हेगारीशिवाय मुक्त राहू शकत नाही पण एखाद्या समाजात जर का ऐंशी टक्के गुन्हेगार असले ऐशी टक्के गुन्हेगार असले तर तो समाज पूर्ण गुन्हेगार होऊन जातो त्यांच्या डोक्यात जर आतंकच असला तर तो आतंक होऊन जातो आज मुर्शिदाबाद मध्ये ज्यांनी ज्यांनी मारला दोनशे लोकांवर फक्त केसेस दाखल केल्या जे गोळीबारात मारले गेले ते सगळे मुसलमान आहे जे जे ज्यांचे ज्यांचे घर जायला गेले ते दलित आहे ते दलित बांधव आहे ते हिंदू आहे आणि म्हणजे मुस्लिम सोडून कोणत्याही धर्माचा असला तरी त्याला मारला गेले म्हणजे संविधानाला मानतात म्हणजे यांच्या डोक्यामध्ये किडे पडलेले आणि त्याच्यामुळं हा किडा ठेसल्याशिवाय बजरंग दल सकल हिंदू समाजाने आज एक प्रतिकात्मक निषेध आंदोलन आहे मुर्शिदाबाद मध्ये हिंदूंवर अननिनन्वित अत्याचार झाले आज आपण व्हिडिओ पाहतोय के महिलांवर बलात्कार झाले दलित समाजातले गावातले लोक हुडकून हुडकून त्यांना जीवे मारण्यात आले त्यांचे घर जाण्यात आले आणि पश्चिम बंगालचा मुख्यमंत्री त्या नियंत्रित करू शकला नाही तिथे मुर्शिदाबाद मध्ये पश्चिम बंगालमध्ये हिंदू सुरक्षित नाही पोलीस सक्रिय नाही आणि त्यामुळं संविधान बाजूला ठेवून दिलं त्यांनी लोकशाही बाजूला ठेवून दिली झुंडशाही आतंक सुरू आहे आणि म्हणून तिथल्या हिंदूंना जर वाचवायचं असेल संविधान वाचवायचं असेल तर तिथे राष्ट्रपती शासन लागलं ला पाहिजे त्यासोबतच तिथे जे घुसखोर आले त्यांना खदडलं पाहिजे आणि हिंदूंना संरक्षित केलं पाहिजे ही विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि सकल हिंदू समाजाची मागणी आहे त्याचं निवेदन आम्ही राष्ट्रपती महोदयांना पाठवतोय हो जिल्हाधिकारी महोदयाच्या माध्यमातून निश्चितच राज्यसभेत नाही रस्त्यावर सभेमध्ये विधानसभेमध्ये प्रत्येकाने या लोकशाही असलेल्या देशामध्ये एक हिंदू थोडासा तिथे अल्पसंख्याक झाल्याबरोबर त्याला पलायन करायला लावतात त्याला मारतात महिलांवर अत्याचार होतात तिथेच ते रेफ्युजी म्हणून तिथेच ते शरणागत म्हणून शाळांमध्ये धर्मशाळांमध्ये ठेवावे लागतात कोणाचंही घर जाऊन त्याला स्वतःच्या देशामध्ये धर्मशाळेमध्ये राहावं लागतं त्याच्यापेक्षा दुःख कोणतं आहे आणि मुर्शिदाबाद मध्ये हे जनता या तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जीच्या डोळ्यासमोर घडते आहे आणि म्हणून तिथे तुला हटवल्याच गेलं पाहिजे आणि राष्ट्रपती शासन लावलं पाहिजे हे अत्यावश्यक गोष्ट आहे तिथल्या हिंदूंना संरक्षित केलं पाहिजे त्या हिंदूंच्या पाठीशी आम्ही सगळेजण आहोत मध्ये जो हिंदूंवर अत्याचार चालू आहे त्याच्या निषेधार्थ आमचा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल त्या गोष्टीचा निषेध करत आहे आणि की बंगाल ते बंगालमधल्या हिंदूंना आम्ही त्यांच्या पाठीतून खंबीरपणे उभे राहावं आणि वेळ पडले आम्ही बंगालमध्ये जाऊन बंगालच्या ममता दिदीच्या सरकारचा निषेध करू आणि त्यांच्या विरोधात आंदोलन उभं करू यासाठी आजची आमची ही विश्व हिंदू परिषद आणि बजावून ममता दिदीच्या विरोधातला निषेध करू